कोकणामध्ये एक गुहागर गाव आहे. गु गुहागारच गाव आहे ना, चुकलं असेल तर तुम्ही समजून घ्या, माफ करा आणि समजून घ्या. तर त्या गावाच्या शेजारी एक नदी आहे जिच्यात नेहमी पाणी वाहतं. आता आपल्या इकडच्या नद्या हिवाळा लागल्या की आटून जातात, पण तिकडे तसं नाही, कारण तिकडे पाण्याचा स्तर थोडा वर आहे आणि तो वर असल्यामुळं तिकडं पाणी जास्त करून असतं आणि जास्त पाण्याचे पिकच तिकडे असतात. आपल्या इकडं तर भर पावसाळ्यामध्ये अर्धा पावसाळा झाला की सोयाबीन वाळून जातं. क्षमा आईला, जाऊ द्या सोडा. तर त्या नदीमध्ये नेहमी पाणी असल्यामुळं तिकडे खेकडे बिकडे पकडण्याची पद्धत असते, आवड असते म्हणा, पद्धत असते म्हणा, काहीसुद्धा असू द्या. तर त्या गावामधले असे चार मित्र, त्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे आणि ही सत्य घटना घडलेली आहे. त्या गावामध्ये जास्त करून असल्या घटना घडत राहतात आणि त्या गावांचं सुद्धा म्हणणं असं आहे की गावाची जी सीमा आहे ना ती सोडून तुम्ही कुठं जाऊ नका, कारण की जर तुम्ही गेलात तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्या गावामधले चार मित्र, त्याच्यामधला एक होता तो जरा बुजुर्ग होता, म्हणजे किमान चाळीस एक वर्षाचा होता, आणि जे बाकीचे होते ते तीस पस्तीसच्या जवळपास किंवा तीस एक एकोणवीस एकोणतीस तीस अशा दरम्यान होते, म्हणजे नेमके जवानीमधले मेन मधातले, काय म्हणतात त्याला हो, मिडल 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 जवानीमधले असले तिघंजण होते आणि एक थोडा बुजुर्ग होता. तर त्यांनी असा प्लॅन बनवला की आज संध्याकाळी आपण सात साडेसात वाजता खेकडे पकडायला जाऊयात, कारण की संध्याकाळच्या टायमाला खेकडे त्यांच्या घराच्या बाहेर निघतात आणि वर आपल्या चारा खाण्यासाठी किंवा म्हणा शिकार करण्यासाठी ते बाहेर फिरतात. तर हे चौघेही जण त्या नदीवर जातात. त्या नदीवर गेल्याच्या नंतर खेकडे बघता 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 यांना कळालंच नाही की आपल्या गावची जी सीमा आहे ती कधी पार झालेली आहे. मग ते नदीमध्ये उतरतात, नदीमध्ये खेकडे पकडताना फुल प्रयत्न करतात, पण यावेळेस त्यांना नदीमध्ये इतके खेकडे दिसतात की याच्या अगोदर त्यांना एवढे खेकडे कधीच दिसले नाही, कधीच दिसले नाही, कधीच नाही. जिकडं बघावं तिकडं खेकडेच खेकडे, बघितलं खेकडा, इकडं बघितलं खेकडा, धर उचल टाक थैलीत, धर उचल टाक थैलीत, असा प्रकार त्यांचा चालू होता. चौघेही जण कामाला ढिकले होते. तेवढ्यात त्यातल्या एका जणाचं लक्ष नदीच्या पलीकडच्या काठावर गेलं. नदी फारशी मोठी होती त्यामुळे तिकडचं थोडंसं लांबच दिसायचं. त्या काठावर गेलं, एक माणूस उभा होता, हातामध्ये एक छोटासा कंदील घेऊन. तो यांच्याकडे बघू लागला आणि हे खेकडे धरत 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 नदीच्या फार अर्ध्यापर्यंत गेले. अर्ध्यापर्यंत गेल्याच्या नंतर जो बुजुर्ग माणूस होता त्याच्या लक्षात आलं की यार आपण आपल्या गावाच्या सीमेच्या खूपच जवळ आलोय, म्हणजे जास्त लांब आलोय, आता आपल्याला परत गावात जायला पाहिजे. पण त्याच्यासोबतचा जो दुसरा होता तो त्या म्हाताऱ्याला म्हणला, म्हणजे त्यांच्या मोठ्या कार्यकर्त्याला म्हणला की हे अरे बघ ना, तिकडं कोपऱ्यामध्ये कोणतरी आहे, ते बहुतेक आपल्यासारखे खेकडी पकडायला आले असतील तिकडं, चल चल एकदा आपण त्याला भेटू. चौघेही जण पुन्हा त्याच्याकडे जाऊ लागले. थैल्यामध्ये खेकडे तर भरले, खूप फुल भरले, आणि ते खेकडे घेऊन त्याला भेटायला जाऊ लागले की बाबा आज खेकडे खूप जास्त आहेत, थोडी चर्चा वगैरे करा, ओळख वगैरे करायला. यांना वाटलं की जावं, पण त्या मोठ्या माणसाच्या लक्षात आलं की नाही, काहीतरी गडबड असू शकते, कारण की याचं मन भिवू लागलं, याला थोडंसं विचित्र वाटू लागलं की हा लगेच त्या तिघांना म्हणतो की ए नाही नाही नाही, काय गरज नाही तिकडे जाण्याची, आपण आपलं वापस घराकडे जाऊयात. जसे चौघंजणं वापस कलले, वापस कलल्याच्या नंतर तो माणूस बोलला पलीकडचा, आणि मोठ्या आवाजात बोलला आणि अशा प्रकारे बोलला, आज तर तुम्ही वाचलात, याच्यानंतर नाही वाचणार, थोडक्यात तुम्ही वाचलात. असा तो माणूस बोलून जागच्या जाग्यावर अदृश्य झाला, दिसला नाही. तसं त्याचं काम झालं की या चौघा जणांनी आपली जी पावलं आहेत ती झप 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 टाकायला सुरुवात केली. म्हणजे असं समजा की अर्धवट पळत पळतच आले. आल्याच्यानंतर घरी मित्राच्या गेले, मित्राच्या घरी गेल्याच्यानंतर असा वरंडा होता त्याचा मोठाच्या मोठा, त्या वरंड्यावर गेले, ते आपल्या खेकड्याचे पोते असे समोर ठेवले आणि एकमेकाच्या तोंडाकडे बघू लागले की बाबा आज तर जरा अशात वाचलो, नक्की तिथं काही ना काही होतं. बरं झालं काका तुम्ही बोलले, चला लवकर, नाही तर आज तर आपल्या चौघा जणांचा कार्यक्रमच होत होता. असे त्या चौघांमध्ये गप्पा चालू लागल्या. मग तेवढ्यात त्यातला एक मुलगा म्हणतो की ठीक आहे जाऊ दे बाबा, झालं ते झालं, याच्यानंतर आपण आपल्या गावाच्या सीमेच्या बाहेर जायचं नाही, जेवढी सीमा नदीपर्यंत आहे आपली तेवढ्यातच आपले खेकडे पकडत जाऊ, जास्तच्या नादी लागायचं नाही. मग त्याच्यात दुसरा म्हणला ठीक आहे जाऊ दे यार, झालं ते झालं, खेकडे किती भेटले बघ ना आपल्याला, थैल्या भरून भरून. सगळेजण थैल्या उंडतात. थैल्या उंडल्याच्या नंतर चारही जणं फ्लॅट होतात, कारण की त्या थैल्यामध्ये एक सुद्धा खेकडा नव्हता. छोटे छोटे ते पांढरे पांढरे गोटे असतात ना, हलके हलके ते गोटे आणि थोडी थोडी रेती होती. याने जे काही खेकडा धरून त्या याच्यामध्ये टाकला होता ते पूर्ण गोट्यामध्ये परिवर्तन झालं होतं. याचा अर्थ असा की यांना ते पलीकडं उभं जे माणूस होतं आकर्षित करू लागलं आणि यांना तिकडे बोलवण्याचा प्रयत्न करू लागला. ते तरी देवाची कृपा म्हणा, त्याच्यामध्ये एक मोठा माणूस होता, जराशी मोठी अक्कल होती, त्यामुळे तो तिथूनच वापस कल्ला. आणि यांच्यावरचं हे जे आहे भूतबाधा ती टळल्या गेली. छोटीशी स्टोरी आहे आणि ही स्टोरी जर पसंत आली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून तुमची स्टोरी शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.